सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. बँक ऑफ बडोदा शाखा तासगाव यांच्या वतीनं आश्रमशाळा तासगाव येथे विविध साहित्याचे वाटप. तासगाव तासगाव येथे शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं बँक ऑफ बडोदा शाखा तासगाव यांच्या वतीनं आश्रमशाळा येथील मुलांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. तसेच क्लिनिकली लॅब असोसिएशन तासगाव यांच्यामार्फत बारा पाचशे किमतीची बॅटरी भेट दिली. सदर कार्यक्रम प्रसंगी बँक ऑफ बडोदा शाखा तासगावचे शाखाधिकारी श्री ऋतुराज पवार यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रम प्रसंगी बँक ऑफ बडोदा शाखा तासगावचे श्री आकाश कांबळे, श्री प्रदीप पाटील, श्री ओंकार ठोंबरे हे उपस्थित होते. तसेच क्लिनिकल लॅब असोसिएशन तासगावचे श्री एम एम संधी, श्री पी आर देशपांडे, श्री सचिन टिंगरे, श्री गजानन कोळी, श्री विजय पाटील, संदीप रेडेकर, श्री जे बी पाटील, श्री सचिन देसाई तसेच श्री अर्जुन होनमाने सर, अधिक गावडे सर, सौ मंदाकिनी मॅडम तसेच पालक श्री व सौ आयवळे हे उपस्थित होते. तसेच शाळेचे मुख्याध्यापक श्री महेश नरोडे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री संजय शेडबाळे सर यांनी केले. आभार सौ नीता पाटील मॅडम यांनी मानले. तेजस्वी न्यूज मराठीसाठी भरत थोरात, तासगाव. तेजस्वी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.